ऐरोली काटई या महत्त्वपूर्ण मार्गात येणाऱ्या शीळ, डावले, डोमखार आणि देसाई या गावातील भूसंपादनासाठी महापालिकेच्या तिजोरीत खडखडाट झाल्यानं हा प्रकल्प रखडण्याची चिन्ह झाली आहेत. त्यामुळेच यातून मार्ग काढण्यासाठी पालिकेनं राज्य शासनापुढे हात पसरलेत. ठाणे महापालिकेनं जमिनीच्या भूसंपादनासाठी शासनाकडे तब्बल चारशे आठ कोटी पंच्याहत्तर लाखांची मागणी सात महिन्यांपूर्वीच केली आहे. ऐरोली काटई मार्ग हा नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली शहरांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग आहे. एम एस आर डी सीच्या माध्यमातून या बारा किलोमीटर मार्गाची उभारणी केली जाते. हा मार्ग ठाणे महापालिकेच्या हद्दीतील शीळ, डावळे, डोमखार आणि देसाई गावातून जाणार आहे. या जागेचं भूसंपादन करण्याची जबाबदारी ठाणे महापालिकेची आहे. या नियोजित पंचेचाळीस ते पासष्ट मीटर मार्गापैकी तीस मीटर रस्त्याच्या भूसंपादनाचा प्रस्ताव महापालिकेनं ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवून कामासाठी निधी देण्याची मागणी राज्य शासनाकडे सात महिन्यांपूर्वी केली होती. ऐरोली काटई या मार्गाच्या भूसंपादनासाठी पालिका प्रशासनाने एक प्रस्ताव तयार करून पैशांची मागणी केली आहे. कोरोनानंतर पालिकेची आर्थिक स्थिती बिकट झाली आहे. आजही पालिकेची स्थिती सावरू शकली नाही. प्रकल्प शासनाचा आहे, त्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात भूसंपादन करायचं आहे, ते महापालिकेला शक्य नाही आणि तेवढा निधीही पालिकेकडे नसल्यामुळे शासनाकडे निधीची मागणी करण्यात आली आहे.